नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल का 1 तारखे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. का 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार 4600 पार? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सवाल आहे. का 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल का 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. का 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी जाणून घ्यावं लागेल. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये दिवसाला सोयाबीनची होणारी आवक 1.5 लाख ते 1.75 लाख क्विंटलच्या दरम्यान आहे. पण 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होऊन सोयाबीनची विक्री सुरुवातीला 1.25 लाख क्विंटल आणि त्यानंतर 1 लाख क्विंटलच्याही खाली जाण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात जरी सोयाबीनच्या भावात दबाव असला तरी देखील देशामध्ये सोयाबीनची विक्री जी कमी होत जाणार आहे, त्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळून जर 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4600 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात येत असेल तर सोयाबीनचा बाजारभाव 4600 पार 1 तारखेनंतर गेला तर तिथं 25 ते 50% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार जर विकलं तर आपला होणार या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.